हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर चला बघा आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मेथी चिकनची रेसिपी. मेथी आता सीजनल झालेली आहे, आता तिचा सीझन असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आपण डिश मेथीपासून बनवू शकतो. तर हीच एक आपली नवीन अशी डिश आहे, तीच मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. इथे घ्यायचं आपल्याला मिरची, टोमॅटो, ठेचून घेतलेला लसूण आणि बॉईल केलेलं चिकन, तर असंच असणार आहे आणि मेथी. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. एक कढई घ्यायची आहे, त्याच्यात 1.5 ते 2 पळी आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला चिरून घेतलेली मिरची इथे ॲड करायची आहे. एक वेळेस नक्की रेसिपी ट्राय करा, थोडीशी वेगळी आहे. तुम्ही या अगोदर कधी बनवली आहे का? तर नसन बनवली तर नक्की एक वेळेस ट्राय करा. तर चला आपण ठेचून घेतलेला लसूण देखील ॲड करायचा आहे, त्याला व्यवस्थित परतून घेऊया. थोडासा लसूण ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात ॲड करायचं आहे आपण जे बॉईल केलेलं चिकन आहे ना, ते आपण ॲड करणार आहोत. तर त्या अगोदर आपण व्यवस्थित असं आपला लसूण आणि मिरची व्यवस्थित परतून घेऊया. बघा असा खमंग लसूण परतून झालेला आहे आणि हे घेतलेलं आहे मी बॉईल केलेलं चिकन. चिकनचे मी छोटे छोटे पीसेस केलेले आहेत, पण तरी देखील ते थोडेसे मला मोठे वाटत आहे, तर त्यामुळे मी त्याला पॅनमध्येच असं थोडंसं उलथन्याच्या साहाय्याने असं आपण त्याला बारीक करून घेऊया, जेणेकरून मेथीमध्ये मग पूर्ण ते व्यवस्थित मिक्स होतात. तर मोठे ठेवायचे असतील तर तुम्ही मोठेही ठेवू शकतात, पण मी इथे थोडेसे त्यांना बारीक करून घेत आहे. तर बघा मेथी आता सीझन मेथीचं चालू झालेलं आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारे मेथी बनवू शकतो. तर हीच एक वेगळी अशी मी डिश तुमच्यासाठी आज इथे घेऊन आलेली आहे. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट माझ्याबरोबर नेहमी असू द्या. तर बघा इथे आपण 2-3 मिनटं चिकनला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. इथे मी 2 असे चॉप केलेले टोमॅटो ॲड करत आहे. टोमॅटोला देखील आपल्याला व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचे आहेत, टोमॅटो जोपर्यंत सॉफ्ट होत नाही. तर इथेच आपण ॲड करणार आहोत मीठ. मीठ आपल्याला चवीपुरतं ॲड करायचं आहे. हळदचा वापर मी इथे केलेला नाही आहे, हळद आपल्याला ॲड करायची नाही, फक्त मीठच ॲड करायचं आहे. कुठला मसाला आपल्याला इथे ॲड करायचा नाही, एवढंच असं बेसिक साहित्यामध्येच आपण ही डिश बनवणार आहोत. एक वेळेस नक्की ट्राय करा, कारण खूप छान चवीला खूप मस्त लागते. तर मेथीची अशी नवीन पण एक डिश कधी ट्राय केली पाहिजे, तर तीच ट्राय करा आणि तुमचा कमेंटमध्ये मला तुमचा फीडबॅक शेअर करा. तर बघा व्यवस्थित आपण चिकनचं पाणी सुकेपर्यंत चिकन आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत.
तसं परतून घ्या थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत. आणि त्यातच आपण ॲड करणार आहोत आपण स्वच्छ धुतलेली आपली मेथी. मेथीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकतात. मी इथे थोडंसं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. तर आपण अर्धे अर्धे करून मेथी इथे ॲड करणार आहोत, कारण पूर्ण मेथी एक टायमाला आपण ॲड करू शकत नाही, कारण ते मग पॅनमध्ये आपल्या बसणार नाही. त्यासाठीच थोडी थोडी करून ॲड करायची आहे आपल्याला मेथी. अगोदरचा हा पहिला बॅच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे चिकनमध्ये. थोडीशी मेथी पण सॉफ्ट होईल. बघा अशी सॉफ्ट झालेली आहे आणि ती बऱ्यापैकी कमी झालेली आहे. तर लगेच आपण उरलेली मेथी देखील आपली ॲड करायची आहे. याच प्रकारे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. पौष्टिक पण आहे आणि प्रोटीन तुम्हाला चिकनमधनं भरपूर भेटणार आहे. मुलांना देखील आवडणार आहे, तुमच्या मुलांनाच काय घरात सर्वांना आवडणार आहे. नक्की एक वेळेस ट्राय करा या प्रकारे मेथी चिकन. तर बघा असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण चिकन जे शिजवून घेतलेलं आहे ना त्याचं थोडंसं पाणी ठेवायचं आहे, कारण मग मेथीमध्ये पूर्णतः चिकनचा फ्लेवर येतो. त्यामुळेच मेथीला असं वेगळ्या पाण्याची गरज नसते, पण आपण इथे चिकन त्याच्यात ॲड केलेलं आहे ना, तर त्याचमुळं आपल्याला त्याच्यात जो आपण चिकन बॉईल केलेला आहे ना तेच पाणी आपल्याला इथे ॲड करायचं आहे. आणि गॅस कुठेही स्लो करायचा नाही, गॅस हा आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि मेथीवर झाकण देखील आपल्याला ठेवायचं नाही. त्यामुळं काय होईल, आपली भाजी जे मस्त अशी हिरवीगार आहे ना ती हिरवी न राहता थोडीशी पिवळसर असा तिचा रंग येतो. त्यामुळेच आपल्याला मेथीवर झाकण ठेवायचं नाही, हाय फ्लेमवरच आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे. तर असंच आपल्याला दर थोड्या थोड्या वेळाने मिक्स करत राहायचं आहे. वरची भाजी खाली जाईल असं त्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस हा मोठाच ठेवा, बारीक करू नका. तर बघा मी इथे मीठ आणि तिखट चेक करून घेते आहे. तुम्ही देखील या प्रकारे एक वेळेस करा. थंडी सुरू आहे आणि थंडीमध्ये मेथी खाणं ही खरंच खूप आरोग्यासाठी देखील चांगलं आहे. तर बघा थोडंसं तिखटचं प्रमाण मला कमी वाटलं, त्यामुळे जो आपण घरामध्ये रेग्युलर जो ठेचा बनवतो ना तोच ठेचा मी इथे ॲड केलेला आहे. तुम्हाला जर मिरची ॲड करायची नसेल तर तुम्ही ठेचा ॲड करूनसुद्धा ही भाजी अगदी परफेक्ट बनवू शकतात. तिला दुसरं कांदा वगैरे अजिबात मसाले वगैरे घालायची गरज नाही, ॲज it is बनवा. खूप खमंग आणि टेस्टी. जिभेला जर तुमच्या चव नसेल ना तर ही भाजी एक वेळेस नक्की ट्राय करा, नक्की तुमच्या जिभेला पण चमचमीत अशी चव येईल. हिला तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा थंडी पडलेली आहे तर बाजरीची भाकरसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि चपाती देखील, कशाबरोबर पण एन्जॉय करा, ती खरंच खूप टेस्टीच लागणार आहे. आणि तुमचा फीडबॅक नक्की शेअर करा बरं का माझ्याबरोबर. तर बघा बऱ्यापैकी पाणी आता कमी झालेलं आहे, कारण आपण चिकनचं पाणी त्याच्यात ॲड केलं होतं, ते बऱ्याचपैकी आता कमी झालेलं आहे. गॅस हा मोठाच ठेवा, गॅस बारीक करू नका, नाहीतर ती ओव्हरकुक होईल. तर बघा बऱ्यापैकी आपलं पाणी भाजीचं कमी झालेलं आहे, कारण मेथीच्या भाजीला पण तिचं पाणी असतं, त्यामुळे पाणी चिकनचं तरीही ॲड करायचं आहे, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर आणखी एनहॅन्स होऊन येतो. तर बघा इथे बऱ्यापैकी आपली भाजी सुकलेली आहे. तुम्हाला भाकरीजवळ बरोबर जर तिला खायचं असेल ना तर थोडीशी ओलसरच ठेवा. जर भाकरीसोबत नसेल खायचं, चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. मग चपातीबरोबर तुम्हाला त्याचं पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपली भाजी ऑलमोस्ट डन झालेली आहे. तर इथे मी अर्धा पळी वरनं तेल ॲड करत आहे, त्यांनी खूप खमंग अशी भाजली जाते आपली भाजी. मी इथे ही भाजी चपातीबरोबर सर्व करणार आहे, त्यामुळेच मी इथे तिला ड्राय करून घेणार आहे. आणखी थोड्या वेळासाठी परतून घेऊया. गॅस हा मोठाच ठेवा. अशी सगळीकडं कढईमध्ये असं व्यवस्थित आपल्याला तिला पातळसर लेअर तिची करायची आहे, मग ती व्यवस्थित भाजल्या जाते. बघा भाजी शिजली आहे की नाही हे देखील मी इथे चेक करून घेते आहे. तर भाजी आपली झालेली आहे. थंडीमध्ये मेथी ही सर्वत्र उपलब्ध असते आणि खूप कमी प्राईजमध्ये मिळते आपल्याला. एरवी ती खूप महाग असते. तर नक्की रेसिपी एक वेळेस ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक माझ्यासोबत शेअर करा. तर बघा झूम आउट करून दाखवते मी तुम्हाला कशी झाली आहे आपली भाजी. चला तर अशाच नवीन नवीन रेसिपी जर तुम्हाला माझ्या बघायच्या असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंतसाठी बाय.